दक्षिण मध्य मुंबईमधील परळ आणि प्रभादेवीला जोडणारा एल्फिन्स्टन पूल आजपासून वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. आज रात्री नऊ वाजल्यापासून वाहतुकीसाठी हा पूल पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. दरम्यान हा पूल बंद करण्याला स्थानिकांनी तीव्र विरोध केला आहे. यासाठी स्थानिक मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरलेत. जुना झालेला हा पूल महानगर विकास प्राधिकरण तोडणार आहे. त्या जागी आता नवीन उड्डाण पूल बांधण्यात येणार आहे. मोठ्या संख्येनं नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत. पूल बंदीमुळे आता मुंबईकरांना वाहतूक कोंडीचा मोठा फटका सहन करावा लागतोय. हा पूल बंद करण्याला स्थानिकांनी तीव्र विरोध केलेला आहे. यासाठी स्थानिक मोठ्या संख्येने आता रस्त्यावर देखील उतरलेत. जुना झालेला हा पूल महानगर विकास प्राधिकरणच्या माध्यमातून तोडण्यात येणार आहे. एल्फिन्स्टन पूल आजपासून बंद करण्यात आलेला आहे. वाहतुकीसाठी हा पूर्ण पूर्णपणे हा पूल बंद असेल, त्यामुळे स्थानिक आता रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आपण पाहतोय स्थानिकांनी याला तीव्र विरोध केलेला आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊयात. कपिल, आपण पाहतोय मोठ्या संख्येनं आता नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत, जोरदार विरोध केला जातोय. काय सध्याचं वातावरण?
आपण थेट थेट दृश्य पाहूया का तुम्ही ही ही जी एल्फिन्स्टन ब्रिजची दृश्य आहेत, इथे जी लोक थांबलेली ती स्थानिक लोक आहेत. या स्थानिक लोकांची या ब्रिजच्या तोडकामामध्ये घरं जाणार आहेत आणि त्यांना त्या संदर्भ त्या बदल्यात जी घरं मिळणार आहेत त्याचं अजूनपर्यंत आश्वासन सरकारने दिलं नाहीये. त्याच्यावरती त्याचा जो प्रश्न आहे तो सोडवण्यात आला नाही, त्यामुळे ही लोकं आता रस्त्यावर उतरलेली आहेत आणि त्यांनी हा ब्रिज बंद करण्यास नकार दिलेला आहे. इथले जे बॅरिकेड्स लावले होते, बोर्ड लावले होते ते सर्व काढण्यात आलेले आहेत आणि आता हा पूर्ण जो एल्फिन्स्टनचे जे स्थानिक नागरिक आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आम्ही ब्रिज बंद होऊ देणार नाही, पहिले आमचे प्रश्न सोडवा आणि त्यानंतर हा हे जे ब्रिज आहेत, जो ब्रिज आहे तो बंद करा असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. आपल्याबरोबर नागरिक त्यांच्यावर जाणून घ्या. ताई, काय मागणी आहे?
आमची एकच मागणी आहे, आमचा विकासाला अजिबात विरोध नाहीये, पण घराच्या बदल्यात घर, घर लोकांना मिळालंच पाहिजे. बेघर करून कसं चालेल लोकांना? आणि आम्ही तर ऐकलेलं की स्थगिती मिळाली, स्थगिती मिळाली म्हणून सगळे बेसावध आहेत आणि लगेच आज बंद करतायत. उद्विग्न करणाऱ्या या घटना आहेत, त्यामुळे याला स्थगितीच आली पाहिजे आणि घराबद्दल घरच मिळालं पाहिजे. मुंबईकर इथे तिथे जाणार नाही, इकडच्यांना इकडेच घर मिळालं पाहिजे, ही माझी मागणी आहे.
नाही, काय मागणी काय मागणी काय नाही, बोला ना बोला ना बोला ना, तुमची
याचं असं बोलतो मी थोडी, माझी थोडी आहे, मी इकडची नाहीये.
नाही, हे कसं आहे माहिती आहे का, ऐका, हे लोकांनी सांगितलं की तुमची बिल्डिंग आहे ना धोकादायक झाली किंवा पडण्यात येणार आहे, म्हणजे रिस्ट्रक्चर ऑडिट केलं असेल तर रिस्ट्रक्चर ऑडिटचा रिपोर्ट दिलाय का लोकांपर्यंत?
काय मागणी आहे?
नाही दिला. रिस्ट्रक्चरचा ऑडिट जर रिपोर्ट लोकांपर्यंत दिला नाही आणि अचानकपणे घर खाली करायला लावतात तर हे कुठेतरी चुकीचं आहे ना साहेब.
हे चुकीचं आहे कुठेतरी, हे मान्य नाही लोकांना. आणि तुम्ही जर आहे ना लोकांना बेघर करणार असाल तर लोकांची मान्य एकच आहे की आम्हाला घर इकडंच पाहिजे, मुंबईमध्येच पाहिजे. विरार वसई कुठे इकडे
घरं घरं ही मुंबईमध्ये पाहिजे, काय रस्त्यावर
मला काही जो ब्रिज बनाने का उसमें मुझे कोई इतराज नहीं है, लेकिन मेरे घर का पहले बंदोबस्त करो, मुझे रहने के लिए बंदोबस्त करो. हम लोग एक एक घर में तीन तीन परिवार लोग रहते हैं. अभी हम लोग को बाहर निकाल दोगे तो हम लोग कहाँ जाएंगे? हम लोग पचास पचास सालों से, सौ सौ सालों से यहाँ पर रह रहे हैं. अभी हम लोग को बुढ़ापे का समय आ गया, अब हम लोग कहाँ जाएंगे, किसके आसरे पर रहेंगे? अभी समय हम उसको घर से बाहर निकाल रहे हो बिना अथवा किए हुए. हमारा घर एकदम अच्छा है, फिर भी आप मुझे धोखादायक बनाकर जबरदस्ती घर से बाहर निकाल रहे हो.
मतलब रिटक्चर ऑडिट गलत हुआ है.
है?
निश्चितच कपिल, आपण पाहतोय खरं तर तिथले जे स्थानिक आहेत ते आता मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेले आहेत. तीव्र भावना आपल्याला पाहायला मिळत आहेत, टोकाच्या भावना आहेत. स्थानिकांना विचारात घेतलं गेलं नाही, घराच्या बदल्यात घर दिलं पाहिजे अशा पद्धतीची त्यांची मागणी असल्याचं देखील आपण पाहतोय. धन्यवाद कपिल या सविस्तर माहितीसाठी.